नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. इनोव्हा क्रिएस्टा घेऊन आपण चाललेलो आहोत साखरपुड्याला. दुपारच्या वेळेला साखरपुडा आणि रात्री ड्युट्यांचा कार्यक्रम. दोन कार्यक्रमांमधला फरक दाखवण्यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. तर चला, व्हिडिओचा विषय समजून घेऊ. दुपारच्या जेवणामध्ये होतं पंचपक्वान, अंगूर रबडी, पनीरची भाजी, सुक्की बटाट्याची भाजी, कचोरी, शेव, सॅलड. असं पंचपक्वानाचं दुपारचं आपलं जेवण आहे आणि जेवण वाढायला मुलं आहेत. त्यानंतर बिसलरीचं पाणी आहे. पोटभर जेवण केलं आपण. लॉन्समध्ये खूप छान असे स्लोगन लावलेले होते, ते आपण वाचूया आता. महिने लागतात पिकवायला आणि मिनिट लागतो फेकायला. तेवढेच घ्या ताटात जेवढे बसते पोटात. आता संध्याकाळी आपण आलेलो आहोत ड्युट्यांच्या कार्यक्रमाला. पुढची गंमत तुम्ही बघा आता. तर आपण आता आलेलो आहोत उसवाडला आणि अंधारात प्रतीक दिसत नाहीये. दादा, एक मिनिट हा. कसं वाटतं तुला ग्रामीण जीवन?
हा ना यार, कसं काय राहता खालून काही साप बीप तरी दिसणार नाही.
काही दिसायला तयार नाही. हा रस्ता कसा आहे?
वर खाली डायरेक्ट.
थोडा आपण आता टॉर्च लावूयात.
एक पायवर जाऊ राहिले.
दादा, तर मुलांना शहराची सवय लागलेली असते. नेहमी उजेडात राहायचं आणि घरात घरात राहायचं. ग्रामीण भागात थोडंसं परिस्थिती वेगळी आहे, पण मग ग्रामीण भाग आहे तर आपण आहोत. इकडे शेती होईल, पिकेल तेव्हाच आपण आपल्या घरी खाऊ गरम गरम बनवून. इकडे पण क्रिकेट चालू आहे का? तर आता लग्न आहे 3 तारखेला आणि जेजुरीला जाऊन आल्यानिमित्त ड्युट्या आहेत, तर ड्युट्यांना आपण हजेरी लावलेली आहे. तसा आजचा दिवस खूप बिझी होता. प्रीतीचा वाढदिवस आणि त्याच्यात मी पण गाडीवर गेलेलो होतो. पुन्हा एकदा लाईट बंद करतो. दादा, कुछ दिख नहीं रहा है.
माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा.
माँ, मुझे कुछ दिखाई नहीं रहा है. मेरी शक्तियों का
गलत इस्तेमाल किया गया.
परत लाईट लावतो. असं काहीसं ग्रामीण. आता मी तुम्हाला थोडंसं वरतून दाखवतो. काही ठिकाणी उजेड आहे, काही ठिकाणी नाही आहे, कारण मळ्यामळ्यामध्ये घरं असतात. नको दादा.
नको.
जेवण करा हा भाऊ. नको नको नको, काहीच नको बाकी.
तर मित्रांनो, आपण दुपारी जे लॉन्सला जेवण केलं ते पंचपक्वान होतं. टेबल खुर्चीवर बसून आपल्याला वाढायला माणसं होते आणि प्यायला आपल्याला बिसलरी किंवा बाटलीबंद पाणी होतं. आता संध्याकाळी जे आपण ग्रामीण भागामध्ये आलो आहोत, इकडे ड्युट्यांचा कार्यक्रम आहे. सगळ्या गावाला आमंत्रण दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, डायरेक्ट जमिनीवर जेवायला बसायचं, तुम्हाला बसायला काही मिळणार नाही. त्यानंतर पत्रावळी, तिच्यामध्ये फक्त वरण भात आणि एक गोडाचा पदार्थ जसं की शिरा. आता आपला मेनू आहे वरण भात आणि शिरा. गरमागरम वरण आहे, मस्त सुटसुटीत भात आहे आणि गोड शिरा आहे. ऑरेंज शिरा आहे, कधी कधी पायनॅपल असतो, आता हा ऑरेंज शिरा आहे. आता बघा, पंगत बसायची आणि गावातले जे लहान मुलं आहेत किंवा तरुण मुलं आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये काळजीपूर्वक बघा, ते लहान मुलं प्रत्येक एक एक मिनटाला येत आहेत. तुम्हाला भात हवा आहे, डाळ हवी आहे, शिरा हवा आहे. आणि ज्याचं जेवण झालं त्याने उठून जायचं. परत दुसरी पंगत बसते, पोटभर जेवायचं, पुन्हा पुन्हा वाढलं जातं. आणि विशेष म्हणजे मी जे दुपारी अनुभवलं ते 5 स्टार होतं. ते आता काही नवीन राहिलेलं नाही. सगळीकडे तशा पद्धतीचं जेवण लॉन्सला किंवा घरीही खूप 5 स्टार लग्न होतात आता. पण मग हा अनुभव तुम्ही घेतला आहे की नाही ते मला बघायचं आहे किंवा तुम्हाला ते जाणीव करून द्यायची, सांगायचं आहे. आता बघू शकता तुम्ही, आपण दुपारी बाटली बंद पाणी पिलो. इकडे विहिरीचं पाणी ड्रममध्ये भरून ठेवलेलं आहे आणि तिकडे मोजके ग्लास आहेत. त्याच पाण्याने आपण हात धुवायचा आणि बिंदास ते पाणी प्यायचं. तुम्हाला एलर्जी असेल सर्दीची, खोकल्याची, तर तुम्ही घरून बाटली भरून आणायची. आमच्या प्रत्येक दादाला सगळी सवयी, म्हणजे तो माझ्यासोबत कायम फिरत असतो. तर एक सुंदर कार्यक्रम आणि हा दुसरा एक कार्यक्रम, आपण त्याच्यामध्ये तुलना नाही करू शकत, पण दोन्हीही कार्यक्रमांची आपल्याला सवय असावी. डायरेक्ट जमिनीशी जोडलेलं आपण असावं, आपला काही डामडोल नसावा की बसायलाच पाहिजे, हेच जेवण पाहिजे. तर असं हे दोन अनुभव मी एका दिवसात घेतले, ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागातलं हा कार्यक्रम मला मनापासून आवडला, कारण मोकळ्या वातावरणात मस्तपैकी लाईटिंग केलेली आहे. तुम्ही जेवायला बसा, पोटभर जेवण करा, पाणी प्या, काही होत नाही. हे आपल्या भारत देशाचं, हिंदुस्थानचं पाणी आहे. काही त्याच्यामध्ये क्षार कमी जास्त असतील, तुम्ही तुमच्या शरीराला सवय ठेवली तर मला नाही वाटत तुम्हाला काही त्रास होईल.
पण जर तुम्हाला सवय नसेल तर काही अडचण नाही. बालगोपाळ, महिला, पुरुष सगळ्यांनी मस्तपैकी वावर असं प्लेन केलेलं असतं. काही ठिकाणी मुंग्या असतात, त्या चावू शकतात, तर काळजीपूर्वक बसायचं. तर आम्ही हा कार्यक्रम खूप एन्जॉय केला, खूप मज्जा आली आम्हाला. तर कृपया गैरसमज करून घेऊ नका. फक्त मी दोन कार्यक्रमांमधला फरक सांगितला की ग्रामीण भागामध्ये आजही जेवण वाढण्यासाठी माणसं पैसे देऊन लागत नाही. इकडे कमीत कमी 30 मुलं असे होते की जे कंटिन्यू वाढत होते आणि त्यांची सगळ्यात शेवटी पंगत बसेल. मग आता मी काही मागं राहत नाही, मी त्यातलाच एक आहे. मी पण आपली वरणाची बादली घेतली आणि मस्तपैकी पंगत वाढली. त्यानंतर वरण ठेवलं बाजूला आणि मग शिरा पण घेतला, तोही वाढला. मलाही दोन चार मुंग्यांनी चावलं. आता मी माझे पाय वगैरे खाजून आणि त्या मुंग्या करतो बाजूला. तर असं आपल्याला शहर, खेडेगाव याची सवय असावी. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तुम्ही पण हे अनुभवला असेल. आता 2025मध्ये कधी काळी ट्रकच्या टप्पावरती बसून लग्नाला आम्ही गेलो आहोत किंवा मग पिकअपमध्ये गेलेलो आहोत. आता सर्व लग्नांना बसेस असतात, छान छान AC गाड्या असतात. पण अजूनही असे दिवस अनुभवायला मिळणं जे खूप आनंदाचे क्षण आहेत. बालपण बी आठवतं. आणि राहिला विषय, आता आपण सकाळी इनोवा क्रिएस्टामध्ये फिरलो, त्यानंतर आता संध्याकाळी आपण टू व्हीलरवरती आलो आणि मग अंधारात प्रत्येकची झालेली फजेती बघितली. त्याला या गोष्टी कळल्या पाहिजे, समजल्या पाहिजे, म्हणून त्याला आपण सोबत आणत असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
आमच्या गावचा हा बैल जोडा पाटलांचा, अहो पाटलांचा.